सावकाश चढ.
वर नाही, लय वर आहे.
कसा काढशील तरी?
एक फळ.
हो, पण तो लय महत्वाचा आहे.
तुला आता कसला माहित नाही. जवळ आहे.
खान मोड. घरकुल द्यायला पाहिजे तरी अशी.
घरकुल आहे का इथे?
दिसतोयस.
अरे पिकला आहे.
मग खाशील नाही.
पिकला आहे गावाला.
खिशात ना घेऊन ये का देतोस? आण खिशात ना चले.
ए किशा, वर ये, वर ये.
त्याला कशाला?
बंकरला पण. ए, थोडं स्टाईलने खाऊ दे.
काय नको.
ए, ये इकडं.
त्याला काजवा फुटू दे.
किशा. फल काढला, फल.
आणि तुमच्या नशिबान पिकलाय पण.
लय बाहेर लागतो.
हो.
ओंकार.
सावकाश उतार आधी, सावकाश उतार.
अरे ये.
चांगला शाप पिकलाय.
हो, मस्त.
पपे ये. पण एवढाच आहे पण ना.
चालू आहे का बघ व्हिडिओ?
चालू आहे.
बघ बघ, बंद करून.
पण तू दिसत नाहीस.
चल, चल बाबा. ना मग तो एका फलासाठी वर चढू का? सावकाश उतार.
मी फळासाठी नाही वर चढलो, मी चढलो व्हिडिओसाठी. दादाची ऐका भाषेत व्हिडिओ, व्हिडिओ.
दाखव सीताफळ.
सीताफळ बघा बघ. काय आणलंय.
आणि इकडं, इकडं आण, माझ्या.
सीताफळ नाही, हा रामफल आहे. सॉरी, रामफल आहे, रामफल. पिकलाय थोडंसं.
अरे बघू तर.
एक साईडच पिकलाय वाटतं.
नाही.
एक साईड पिकलाय पूर्ण.
इकडं का बाबा उगाच सांगताय.
पिकलाय तेवढा खा.
हा, कापून आण.
कापाय.
कापून नको.
इकडनं पिकलाय ना तर खा. आणि हिरवा आहे तर आमच्या गावच्या लोकांना असू दे. हा.
लय भारी लागतो किशा.
हम्म.
ओ हे सोनू, ओम इकडे.
कापल्यावर येईल तो.
इकडे ओम. खाऊन बघ.
हम्म.
ये.